बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे ती एका भीषण अपघाताची. मुंबईतल्या कुर्ला LBS रोडवर मार्केटमध्ये एका भरधाव बस मोठ्या गर्दीमध्ये घुसली आणि त्यामुळे भीषण अपघात झालाय. या अपघातात आतापर्यंत 4 जणांना आपला जीव गमवावा लागलाय तर 32 जण जखमी झाले. ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जातंय. दरम्यान पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलंय. जखमींवरती बाबा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत तर काही जणांना सायन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. या घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याचीही भीती व्यक्त केली जाते. इथे दृश्यही बघायला मिळत आहे, ज्याच्यामध्ये CCTV footage वेगवेगळ्या ठिकाणचं समोर आलेलं आहे. ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात घडला अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र अनेकांना म्हणजे अगदी रिक्षासह काही बाईकस्वारांना घेत ही बस पुढे रेटून जाताना पाहायला मिळाली आणि त्यामुळेच इथे जे उपस्थित स्थानिक होते तेही घाबरलेले होते. यात आतापर्यंत 32 जण जखमी झालेले आहेत तर चौघांचा मृत्यू झालाय. भीषण स्वरूपाचा हा अपघात आहे. यामध्ये आपण बघतोय कारचा कशा पद्धतीनं चेंदामेंदा झालाय तर दुसरीकडे एक रिक्षा होती, त्या रिक्षाला सुद्धा फरफटत बस घेऊन गेली. या अपघातात चौघांना आपला जीव गमवावा लागलाय तर 32 जण जखमी झालेले आहेत. ब्रेक फेल झालेत आणि त्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, आत्ताच्या सध्याचे त्या ठिकाणचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, अगदीच आपण पाहतोय काल रात्री उशिरा ही घटना घडली आणि ही घटना घडल्यानंतर एकच खळबळ त्या संपूर्ण परिसरामध्ये उठली. जी प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार एकूण जे आज ज्यांना रुग्ण आणले गेले ते त्यांचा आकडा 36 आहे आणि त्यांच्यापैकी 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. 3 जे रुग्ण आहेत त्यांना सायन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे त्यांच्या ह्याच्या ट्रीटमेंटसाठी आणि जे इतर रुग्ण आहेत त्यांच्या सांगण्यावरून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र जी माहिती आपल्याला महापालिकेने दिलेली आहे त्या माहितीनुसार वाहन चालकाचा ब्रेक फेल, बसचा ब्रेक फेल झाला होता आणि त्यामुळे वाहन चालकाचा ताबा सुटला आणि ॲक्सिलेटर त्याच्याकडून दाबला गेला आणि म्हणून ही गाडी एकदम सुसाट मार्केटमध्ये घुसली आणि 36 जणांचा आकडा आतापर्यंत समोर आलेला आहे. बहुतांश रुग्ण हे कुर्ल्याच्या बाबा हॉस्पिटलमध्ये दाखल आहेत. त्यामुळे निश्चितच आपण आज दिवसभरामध्ये हा आकडा अजून वाढतोय का, कारण का काही जण गंभीररित्या देखील जखमी झालेले आहेत, तर मग हा आकडा पुढे वाढतोय का हे देखील पाहणं महत्वाचं राहणार आहे. जो वाहन चालक आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी अंतर्गत नेमकं त्याच्याकडून कोणता खुलासा होतोय, म्हणजे नेमकी काय तांत्रिक बिघाड होती त्या बसमध्ये, हे देखील पाहणं महत्वाचं राहणार आहे आजच्या दिवसभरामध्ये. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई. दरम्यान पोलिसांनी या अपघातासंदर्भात नेमकी काय माहिती दिली आहे तीही पाहूयात.
आजची घटनामध्ये 25पेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये इथे उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये 4 लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांचे ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे. ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
आपण बघतोय बसचे ब्रेक फेल झाले आणि त्यामुळे हा प्रचंड मोठा असा अपघात झालेला आहे. कुर्ला हा कायमच, कुर्ला LBS road हा कायम वर्दळीचा असा हा परिसर आणि त्यात हा अपघात झालेला आहे. त्यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे.